नमस्कार, ramram Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सकल ब्राह्मण समाजातर्फे पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट.
ramram Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहोत वेदशास्त्र उत्तेजक सभागृहामध्ये. इथे ब्राह्मण नगरसेवकांचा सत्कार हा सकल ब्राह्मण समाज पुणे शहर म्हणजे सर्व ब्राह्मण शाखा व संघटना एकत्रित येऊन हा सत्कार समारंभ आयोजित करणार आहेत. आपण जरा आढावा घेऊयात आणि बघूयात सविस्तर रिपोर्ट.
संस्थांचे पदाधिकारी आणि आपले सर्व निवडून आलेले लाडके नगरसेवक यांचा असा एक कौतुकाचा कार्यक्रम आज आपण घेतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करावं.
आजचा दिवस फारच महत्त्वाचा आणि आपल्या सगळ्या देशाच्या दृष्टीने गौरवाचा असा दिवस आहे. आज 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताकाचा 77वा प्रजासत्ताक दिन आपण आज साजरा करतोय आणि आजच्या दिवसाचं महत्त्व हे थेट निवडणुकीशी संबंधित आहे.
माता की जय.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम, मातरम, जय, जय. मंजुश्रीताई खर्डेकर यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. वृषालीताई शेखदार व प्रमोदजी जोशी. नगरसेवकांना मिळावं म्हणून अंकुरकडनं ड्रायफ्रूटचा बॉक्स. ईशानीताई जोशी व सुनीलजी पारखी.
एक मिनिट, जेपी कोकणीला वरती बोलवतो. या या या.
या या या.
तुळशीचं रोप आहे.
सकल ब्राह्मण समाज म्हणून असेच एकत्र राहिलो तर मागच्या वेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही 7 नगरसेवक होतो, 7च्या आता 9 झालो. पण
प्रयत्न करायला लागेल तो सगळा आम्ही करू. आणि आपण कुटुंबात बसलोय त्यामुळे आवर्जून दोन उल्लेख करेन की माझं जे काही थोडंफार काम आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त कुलदीप सावळेकर जे आता इथे उपस्थित नाही आहेत, त्यांचं 30 वर्षाचं काम आणि त्या सगळ्याला ह्या सगळ्या मान्यवरांनी आता दिलेली साथ, कारण मला असं वाटतं की संधी मिळणं हेही खूप महत्त्वाचं असतं आणि या निमित्ताने एखाद्या सामान्य कुटुंबातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा तिकीट मिळू शकतं आणि तो निवडून येऊ शकतो. हा पक्षाने दाखवलेला विश्वास सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला विश्वास आम्ही नक्की सार्थ करू, एवढंच सांगेन आज. धन्यवाद.
धन्यवाद.
1983 का 84 वर्ष आठवत नाही. मी तेव्हा TY BComला वगैरे असेल, SYला किंवा TYला असेल. आणि इथे या संस्थेची एक वक्तृत्व स्पर्धा चालते वेदशास्त्रोत्तेजक सभेची. आणि तर मी कलाप्रसादला राहिला होतो 3 दिवस, अमळनेरवरून आलो होतो माझ्या गावावरनं. आणि 3 दिवस इथे या सभागृहात आमची स्पर्धा झाली होती. त्यानंतर मध्ये एकदा आलो, नंतर आजच आलो आणि आज मी पहिल्यांदा त्यानंतर 83 नंतर या सभागृहात पोहोचलोय आणि ती संधी मला या ठिकाणी दिली. सहज मला एकदम आठवलं.
छानपैकी एक फोटो काढा, छानपैकी फोटो घेऊया सगळे.
थोडं अजून. जय परशुराम, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय परशुराम.
नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमधनं मी उमेश जोशी, हिराबाग, पुणे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.